महाराष्ट्र शासनाच्या माध्यमिक व उच्च माध्यमिक मंडळाची इयत्ता बारावीची बोर्डाची परीक्षा आज दिनांक अकरा फेब्रुवारीपासून सुरू झाली आहे या परीक्षार्थ्यांचे इंदापूर महाविद्यालयामध्ये उत्स्फूर्त स्वागत करण्यात आले राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघाचे अध्यक्ष व माजी मंत्री तसेच संस्थेचे अध्यक्ष हर्षवर्धन पाटील संस्थेच्या उपाध्यक्ष पद्माताई भोसले संस्थेचे सचिव ऍडव्होकेट मनोहर चौधरी तसेच संस्थेचे सर्व संचालकांनी परीक्षार्थींना शुभेच्छा संदेश दिला महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर जीवन सर्वदे उपप्राचार्य प्राध्यापक दत्तात्रय गोडे व सर्व मान्यवर प्राध्यापकांनी विद्यार्थ्यांना गुलाब पुष्प देऊन त्यांचे उत्साहात स्वागत केले व त्यांना या परीक्षेमध्ये यशस्वी होण्यासाठी शुभेच्छा दिल्या डॉक्टर जीवन सर्वदे म्हणाले की सर्व विद्यार्थ्यांचे महाविद्यालयाच्या वतीने स्वागत इयत्ता बारावीच्या बोर्डाची परीक्षा आपल्या दृष्टीने महत्वाची आहे विद्यार्थ्यांनी कोणताही ताण न घेता सकारात्मक वृत्तीने परीक्षेस सामोरे जावे व यशस्वी व्हावे प्राध्यापक गोळे म्हणाले की माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा संदेश दिला आहे विद्यार्थ्यांना या परीक्षाकरिता मनकपूर्वक शुभेच्छा यावेळी कला विभाग प्रमुख डॉक्टर भीमाजी भोर विज्ञान विभाग प्रमुख डॉक्टर शिवाजी वीर क्रीडा संचालक डॉक्टर भरत भुजबळ वाणिज्य विभाग प्रमुख डॉ सदाशिव उंबरदंड प्राध्यापक आत्माराम फलफले डॉक्टर राजाराम गावडे प्राध्यापक श्रीनिवास शिंदे डॉक्टर शीतल पवार प्राध्यापिका सुवर्णा जाधव हो, प्राध्यापक श्याम सातारले प्राध्यापक रवींद्र साबळे यावेळी उपस्थित होते या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन महाविद्यालयाचे क्रीडा शिक्षक प्राध्यापक बापू घोगरे यांनी केले तर आभार प्राध्यापिका कल्पना भोसले यांनी मानले लोकनिर्णय न्यूज इंदापूर